विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या Marathi Tech Guruji या शैक्षणिक चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज पाहूया मराठी भाषा समृद्धीसाठी सर्व विद्यार्थ्यांना उपयुक्त असा सोप्या व छोट्या छोट्या वाक्यांचा परिच्छेद किंवा उतारा वाचन. चला तर मग, काका घरी आला, काकी घरी आली. काका घर बघ, काकी घर बघ. काका कप धर, काकी कप धर. बघा, हाच परिच्छेद परत एकदा पाहूया. काका घरी आला, काकी घरी आली. काका घर बघ, काकी घर बघ. काका कप धर, काकी कप धर. पुढचा परिच्छेद, मामा घरी आला, मामी घरी आली. मामा घर बघ, मामी घर बघ. मामा कप धर, मामी कप धर. हाच परिच्छेद आपण परत एकदा पाहूया. मामा घरी आला, मामी घरी आली. मामा घर बघ, मामी घर बघ. मामा कप धर, मामी कप धर. पुढचा परिच्छेद, दादा घरी आला, आई घरी आली. दादा घर बघ, आई घर बघ. दादा कप धर, आई कप धर. हाच परिच्छेद परत एकदा पाहूया. दादा घरी आला, आई घरी आली. दादा घर बघ, आई घर बघ. दादा कप धर, आई कप धर. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.